तर नमस्कार मंडळी, तर हे बघा हे कापड आहे ना माझ्याजवळ खूप दिवस झालं पडून होतं. तर म्हणलं चला आता याचा एक छान असा अम्ब्रेला कुर्ती आपण स्टिच करूया. तर त्यासाठी मी काय केलं, इथं मेजरमेंट टाका घेतलं. पहिल्यांदा आपण वरच्या पार्टचं सेपरेट कटिंग करतो आणि जे खालचं घेर आहे ना म्हणजे त्या घेरचं सेपरेट कटिंग करतो. तर त्यासाठी मी बघा पूर्ण उंची इथं कंबरेपर्यंतची घेतली सोळा, तिथून पुढे तसंच ह्याचं माप टाकलं कंबरचं जे काय आहे तुमचं ते. त्यानंतर ना पुढे मी वरती अडीच इंच आणि साडेतीन इंचाला मार्किंग करून हे बघा अशा पद्धतीनं गळा आणि पुढचा गळा आणि मागचा गळा हे बघा मेजरमेंट टाकून मुंडा टाकून व्यवस्थितपणे काय केलं आहे कटिंग करून घेतलेलं आहे. पुढचा गळा मी साधा सिंपल गोल ठेवणार आहे आणि मागचा गळा चौकोनी असणार आहे जस्ट. आणि तर हे बघा अशा पद्धतीने मी इथं काय केले पूर्णपणे कटिंग करून सगळं व्यवस्थित घेतलेलं आहे. तर मेजरमेंट इथं मी काय काय टाकले आहेत, पहिल्यांदा कमरेपर्यंतची पूर्ण उंची, त्यानंतर ना कमरेचं माप, छातीचं माप, पुढचा गळा, मागचा गळा, मुंडा आणि जे काही तुम्हाला जसा गळा पाहिजे त्यानुसार तुम्ही ते कट करू शकता. तर हे बघा दोन्ही पार्ट इथं आपले काय झालेत रेडी झालेले आहेत व्यवस्थितपणे. तुम्हाला जसे गळे टाकायचे आहेत तसे तुम्ही काय करू शकता, गळे टाकू शकता. आता त्यानंतर नाही बघा मी पाठीमागचा सुद्धा गळा इथं कट करून घेतलेला आहे. मी छोटा एकदम गळा ठेवलेला आहे पाठीमागचा, जास्त मोठा नाही आवडत म्हणून. तर हे पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट दोन्ही रेडी झाले. तर आता इथं जे जे शिल्लक कापड राहिले त्यात आपण बाहीचं मेजरमेंट टाकूया. तर बाहीला जे तुमचं चेस्टचं माप आहे तेच इथं टाकायचं बाहीला रुंदी म्हणून, आणि तुम्हाला जेवढी उंचीची बाही पाहिजे तेवढी उंची टाकायची. तर हे बघा असा मी बॉक्स तयार करून घेतला. त्यानंतर तीन ठिकाणी दोन ठिकाणी एक इंचाची आणि एक ठिकाणी अडीच इंचाची अशी मार्किंग करून बाहीसुद्धा मी काय केली कटिंग करून घेतलेली. आता हे दोन पार्ट झाले तयार. तर आता खालचा घेर कसा कट करायचा, जेवढी पूर्ण उंची पाहिजे त्याच्यानुसार बघा खालचा घेर आपण काय करायचं कट करून घ्यायचा व्यवस्थित. जशाच तसा चौकोनी करायचा आहे, त्रिकोणी ठेवा कापड आणि असं ठेवा तसं ठेवा असं नाही करत बसायचं, जशाच तसं त्रिकोणी ठेवायचं आणि करून घ्यायचं व्यवस्थित. बघा खालचा पा पार्ट मी कट करून घेतला. आता माझ्या याची उंची होती अडोतीस इंच, त्यामुळे मी इथं बरोबर अडोतीस आणि एक ते दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचे. दोन जरी घेतले तरीसुद्धा चालतं, काही प्रॉब्लेम नाही. मी इथं दोन इंच म्हणजे अडोतीस आणि दोन चाळीस, चाळीस इंचाचा बघा इथं मी सेम आपला अम्ब्रेला कट कुर्तीसाठी फ्रॉकसारखा dress तयार होणार आहे. बघा तुम्हाला मी स्टिच करूनसुद्धा दाखवते. तर आता इथं बघा आपली स्टिचिंग वगैरे सगळं काही म्हणजे कटिंग झालेलं आहे आणि आता आपण स्टिचिंगला बसले. तर इथं मी कॅनव्हासवर गळे टाकून गळे कसे स्टिच करायचे हे तर तुम्हाला साधी सिंपल गोष्ट माहिती आहे. जशाच तसा गळ्याचा आकार कॅनव्हासवर घ्यायचा आणि त्याच्या मापचं मेजरमेंटचं कापड काढून हे बघा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा गळा आणि जशाच तसा काय करायचा शिवून घ्यायचा.
त्यामुळं काय होतं, असं असं कॅनव्हास वगैरे घातल्यामुळं गळा पालथा पडत नाही, जसंच तसंच त्याचं फिनिशिंग राहतं, व्यवस्थितपणे गळा आपला काय होतो रेडी दिसतो. तर आता त्यानंतर हे बघा पुढचा आणि मागचा पार्ट दोन्हीसुद्धा पार्ट मी काय केले तिथं तयार करून घेतलेत आणि शोल्डर वगैरे जॉईंट करून व्यवस्थितपणे मी काय केले पुढचा पार्ट एकदम सगळा काय केला आहे रेडी केलेला आहे. तर त्यानंतर शोल्डर आपल्याला बाही जोडायची असते ना, त्यामुळे शोल्डर मुंडा व्यवस्थित सगळे काय करायचे समान करून कटिंग करून घ्यायचे व्यवस्थित असं. आणि त्यानंतर काय करायचे बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही पुढचे भाग आणि मागचा भाग हे कसं ओळखायचं ते तुम्हाला तर माहीतच असेल, त्याच्यानुसार बाही जोडायची. आणि कधीही बाही जोडताना मध्यभागापासून सुरुवात करायची आहे, बाहीचा सेंटर काढायचा आणि बरोबर मध्यापासून सुरुवात करायची. त्यामुळे बाही कुठे पुरते कुठे नाही हे आपल्याला कळतं आणि व्यवस्थितपणे सुद्धा काय जातं लागली जाते बाही. त्याच्यामुळं कधीही बाही जोडतानाही जिथून मध्य आहे शोल्डरचा आपल्या तिथून काय करायचं आहे, जिथं आपण शोल्डर तयार स्टिच केलं तिथून काय शिवायचं आहे आणि बाहीच्या मध्यापासून स्टिच करायचं. तर हे बघा मी दोन्ही पण बाजूच्या अशा बाह्या लावून घेतलेल्या आहेत व्यवस्थितपणे डबल टिप मारून व्यवस्थित. हे बघा अशी आपली बाही काय झालेली आहे रेडी झालेली आहे. तर दोन्ही पण बाही आपण अशा स्टिच करून घ्यायच्या आहे. आता पुढच्या बाजूने ह्याला अस्तर नाही, त्यामुळे मी हे बघा आधी पाव इंच आणि त्यानंतर अर्धा इंच हे बघा अशा पद्धतीने फोल्ड मारलेला आहे ह्या ह्या बाजू ते त्या बाजूला कडेपर्यंत छान असं हे बघा दिसतं. आता दोन्ही बाही आपण तयार करून घेऊया जशाच तसं. आणि त्यानंतर काय केले मी वरच्या पार्टला अशा बघा प्लेटा टाकून घेतलेल्या, वरचा पार्ट ठेवला आहे तिथं आणि त्याच्यावरती हे बघा अशा पद्धतीनं प्लेटा टाकून घ्यायच्या. त्यामुळे काय होतं आपला घेर छान येतो. पहिले दोन इंच सोडून द्यायचं जोडताना आणि त्याच्यानंतर पुढे तीन ते चार इंच म्हणजे दोन इंचाच्या पुढे तुम्हाला जशा प्लेटा टाकायच्या तशा समान समान प्लेटा काय करत जायचं आहे टाकत जायचं आहे. ते केवळ कितीपर्यंत टाकायचं आहे, जोपर्यंत आपलं कापड आणि वरचा जो पार्ट आहे आपले त्याचं मेजरमेंट समान येत नाही तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे प्लेटा टाकत जायचं. तर हे बघा अशा पद्धतीनं मी इथं प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर वरनं त्याचा डबल एकदा टीप मारून घ्यायची त्या प्लेटांच्या, म्हणजे त्या काय होत नाही, निसटत नाही आणि व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये दिसते. कमीत कमी अर्धा इंचाचं तर अंतर त्यामध्ये असावं. हे बघा अशा पद्धतीने जोडून घेतलेत. आता पाठीमागचा सुद्धा भाग आपण सेम असाच पद्धतीने काय करणार आहे याच्यावरती प्लेटा टाकून स्टिच करून घेणार आहे. तर आता मी दोन्ही तयार करून घेते बघा. हे बघा अशा पद्धतीने माझे दोन्हीही पार्ट तयार झालेले आहेत भाग. त्यानंतर काय करायचे आपण जशाच तसं बाहेरची बाजू आहे की नाही तिथून काय करायचं टीप मारत घ्यायची व्यवस्थितपणे. ते का असं का करायचं, फिटिंग नाही का टाकायचं असं तुम्ही विचारत असाल, परंतु हे बघा पहिल्यांदा जशाच तसं आधी जे पार्ट आहे ते जोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग आपण काय करणार आहे फिटिंग टाकणार आहे. आधी मी शिलाई मारून जशाच तसं जोडून घेतलं बाहेरच्या बाजूने, म्हणजे जे सोयीचं बाजू आहे ना त्या बाजूने मी आधी एकदम कडेने टीप मारायची आहे, त्यामुळे फिनिशिंग छान येतं आणि कुठेही धागे वगैरे काहीच आतल्या बाजूला पण येत दिसत नाही आणि बाहेरच्या बाजूलासुद्धा दिसत नाही. नाही वरलॉक केलं तरीसुद्धा मग ते चालू शकतं आतल्या बाजूने. तर मी दोन्ही बाजूने हे का सेम पद्धतीने टीप मारून घेते या.
दोन्ही बाजूने टीप मारून घेतल्यानंतर काय करायचं आहे, dress उलटा करायचा आहे आणि त्याच्यावर आपण काय करायचं आहे, फिटिंगचं मेजरमेंट टाकायचं आहे. आता हे बघा मी उलटा करून घेते आणि आता मेजरमेंट टाकून देते. अगोदर मी पहिल्यांदा खालचा जो आपला ओपन पार्ट आहे ना, आपण फिको करणार नाही ना याला, त्यामुळे पहिल्यांदा पाव इंच आणि त्यानंतर परत अर्धा इंच ते काय करायचं आहे, फोल्ड करायचं आहे. त्यामुळे छान असा घेरला आपल्या खालनं फिनिशिंग येतं. त्याच्यामुळे बघा आधी मी ते काय करते, फोल्ड करून घेते दोन्ही पण पाठीमागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट आपण असे पहिल्यांदा पाव इंच फोल्ड करायचा आणि त्यानंतर काय करायचं आहे, अर्धा इंच असे बरोबर पाऊण पाऊण इंचाचं फोल्डिंग करून व्यवस्थित फिनिशिंग एका लाईनमध्ये करायचं आहे. जर तुम्हाला तसं जमत नसेल तर प एक रेष मारा आधी पाव इंचाची, त्या रेषेवरच फोल्ड करा. त्याच्यानंतर अर्धा इंचाची एक बरोबर टेपनं मेजरमेंटनं रेष मारून घ्या, बरोबर त्याच्यावरतीच फोल्ड करायचं. त्यामुळे काय होतं, समान असं ह्या कडेची त्या कडेला म्हणजेच या बाजूपासून त्या कडेच्या बाजूपर्यंत काय होतं, समान अंतरात ते टीप आपली किंवा शिलाई येते. हे बघा अशा पद्धतीने मी आता इथं शिलाई मारून घेतलेले. पहिल्यांदा पाव इंचाची घेतली होती, आता अर्धा इंचाची बघा मारते मी. हे बघा अशा पद्धतीने. तर हे बघा असं दोन्ही पद्धतीने आपण काय केलं, दोन्ही बाजूने फोल्ड मारलेले आहे. तर आता काय करायचं, आपण फिटिंग टाकून घ्यायची याची व्यवस्थितपणे मेजरमेंट टाकून मुंडा टाकून दंडघेरपासून सुरुवात करायची आहे. तर हे बघा एका बाजूचं मी टाकलं, तर तुम्हाला दुसऱ्या बाजूचं सुद्धा टाकून दाखवते. तर इथून बघा पहिल्यांदा आपण दंडघेराचं मार्किंग करायचं आहे मध्यभागापासून. आधी एक मध्याला लाईन मारायची आणि त्याच्यानंतर ना मध्यापासून लाईन मारून त्याच्यानंतर ना फिटिंग टाकायचं आहे. तर पहिल्यांदा दंडकेर, त्यानंतर छाती, त्यानंतर कंबर आणि कमरेपासून जिथं आपण खालचा पार्ट जोडला आहे तिथून खाली दीड ते दोन इंच असंपर्यंत फिटिंग करत यायचं आहे आपल्याला. तर आता चला आपण फिटिंगला सुरुवात करूया. मी हे बघा फिटिंग टाकलेलं आहे, मुंडा आपण व्यवस्थितपणे टाकलेला आहे आणि आता फिटिंग करून घेऊया. तर हे बघा मी फिटिंग करून dress घेते व्यवस्थित, समान असं पकडायचे दोन्ही आणि सगळे पार्ट एकमेकांसमोरासमोर आले पाहिजेत, म्हणजे जवळजवळ आलेले आहेत. इथला बाहीतला मुंडासुद्धा जवळजवळ दोन्ही शिलाई, बाहीतली शिलाईसुद्धा समोरासमोर आली पाहिजे एकमेकांच्या जवळ. आणि हे बघा असं कडेपर्यंत छान असं आपल्याला काय करायचं आहे, जिथं आपण प्लेटा जोडल्यात किंवा प्लेटांचा जिथं पार्ट आहे तिथून खाली आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच किंवा दोन इंच घ्यायचे, तुमच्या याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. शक्यतो दीड इंच घ्यायचे आणि तिथूनच परत रिटर्न आपल्याला काय करायचे, शिलाई घ्यायची आहे माघारी. घेत नाही घेतली तरी चालते, तसं काही नाही, परंतु तिथूनच दोन तीन शिलाई काय करायच्या तुम्ही मारून घ्यायचे एक्स्ट्राच्या. हे बघा इथून आपल्याला तीन ते चार अशा शिलाई मारून घ्यायचे, जे शिल्लक पुढचं कापड आहे अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडायचा आणि मारून घ्यायचं. आणि फिटिंग झाल्यानंतर मग आपला dress एकदम रेडी झाला. तर मी दोन्ही बाजूला फिटिंग करून घेतले आणि त्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपल्या ड्रेसचा लुक आलेला आहे मस्तपैकी. प्रेग्नेन्सीत वगैरे तुम्ही यूज करू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.